SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेची कलम 88 अंतर्गत चौकशी. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेत 31 कोटींपेक्षा जास्त गैरकारभार, कलम 88 अंतर्गत चौकशीचा आदेश. SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील गैरव्यवहारांवर गंभीर निष्कर्ष नोंदवल्यानंतर शासनाने अखेर कडक भूमिका घेतलेली असून महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमाच्या कलम 88 अंतर्गत अधिकृत चौकशीचे आदेश देण्यात आले. हा आदेश विभागीय सहनिबंधक डॉक्टर महेश कदम यांनी 21 नोव्हेंबर 2025 रोजी जारी केला. आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या तक्रारीवर कारवाई.
SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक SANGLI यांची कलम 88 अंतर्गत चौकशी सुरू आहे. त्याची रक्कम आहे 50 कोटी 57 लाख. मात्र या 88च्या चौकशीमधून काही मुद्दे वगळले होते, म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाला आमदार गोपीचंद पडळकर साहेब व आमदार सदाभाऊ खोत यांच्या वतीने विनंती केली होती. त्यानुसार आज विभागीय सहनिबंधक कोल्हापूर यांनी आदेश दिले आहेत की त्या 1 ते 6 मुद्द्याची कलम 88 अंतर्गत चौकशी करण्यात यावी. या 1 ते 6 मुद्द्याची एकूण रक्कम आहे 31 कोटी 34 लाख. आता SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेची 1 ते 10 मुद्दे व एकूण रक्कम 81 कोटी 91 लाख अशी आहे आणि त्याची चौकशी सुरू होईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.